श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मी पण मजेत आहे. तर आपलं जे अयोध्यामध्ये श्रीरामांचं जे मंदिर आहे, तिथे जी 22 जानेवारीला श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे, त्यासाठी आपल्याला निमंत्रण आलं आहे आणि त्यासाठीच्या ह्या मंगल अक्षता आलेल्या आहेत. पहा, तुमच्याकडे आले आहेत का त्या प्लीज कमेंट करून नक्की सांगा. आम्हाला तर प्राणप्रतिष्ठेसाठीचं निमंत्रण आलं आहे. हे बघा, अशा प्रकारे मॉडेल, जे मंदिराचं मॉडेल आहे त्याची एक कॉपी आलेली आहे आणि हे निवेदन आहे, त्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे सर्व, प्राणप्रतिष्ठा वगैरे कधी होणार आहे आणि पूर्ण लाईव्ह असणार आहे ते आपल्या दूरदर्शनवर. तर त्यासाठीचं हे पूर्ण सोसायटीमध्ये आमच्याकडे वाटलं गेलेलं आहे. पहा, तुमच्याकडेही नक्कीच हे पूर्ण भारतामध्ये हे निमंत्रण दिलं जाणार आहे. शंभूला थोडासा कफ जाणवत होता आणि त्याला दुपारी ताप पण आलेला, त्यामुळे आम्ही त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन आलेलो आहे. शांत. इंजेक्शन करायचं ना?
नाही.
का बरं? मोबाईल बघतोस ना तू?
हां, बसा.
शंभू फक्त ह्याच डॉक्टरांकडनं चेक करत असतो.
असं घ्यायचं, असं घ्यायचं.
दुसऱ्या डॉक्टरांकडे जर त्याला नेलं तर तो बिलकुल त्याची जीभही दाखवत नाही आणि कुणाला चेकही करू देत नाही. आणि ह्या डॉक्टर काकांकडे आणलं की एकदम शांतपणे व्यवस्थित चेक करू देतो.
थांब थांब थांब, चेक करताय.
नाही बघ, ताप चेक कर.
थांबा, चेक करायचं ताप.
ओके, ताप चेक
ताप चेक करायचं. तिथं ठेव. हां, ठीक. असं ठेवा हात. ते वाजल्यामुळे काढायचं. टुंग टुंग वाज.
चेकिंग वगैरे झाल्यानंतर आम्ही आलो औषधं घ्यायला.
हायड्रॉक्सी हायड्रोक्लोराईड आणि ड्रॉप मोंटीकॉप दिले. मोंटीकॉप आहे.
हॉस्पिटलमधून घरी येता येता काही भाज्या घेतल्या आणि शंभूसाठी आणि शंभूच्या बाबांसाठी अंडी घेतली आणि त्यानंतर घरी आलो. जेवण वगैरे झालं, त्यानंतर मी भांडी वगैरे सर्व स्वच्छ केली. स्वयंपाकाचा वगैरे ब्लॉग काढला नाही, कारण की खूप उशीर झाला होता स्वयंपाक करायला. 8-8:30 वाजून गेलेले, त्यामुळे पटपट स्वयंपाक केला आणि सगळ्यांनी जेवण केलं. शंभू आजारी असल्यामुळे काही कामच करू त्यांनी दिलं नव्हतं दिवसभर, त्यामुळे दिवसभराची भांडी होती ती मी पटपट सगळी स्वच्छ केली. त्यानंतर शंभू आणि मी आलो वरती कपडे घ्यायला. काढ सगळे कपडे काढ, चल.
आईला हेल्प करतोस शंभू?
काय?
आईला हेल्प करतोस? अरे पडशील. मी काढू?
हा. मी
तू छोटे छोटे काढा, तुझे तुझे. तुझे तुझे काढतो.
इकडचे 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 ताई इकडे.
कुणाचे कपडे काढतोयस बाळा?
माझे. काढले माझे.
तुझे तुझे दे चल.
आता माझ्याकडे राहू दे.
तुझ्याकडेच राहू द्यायचे का?
हा.
कुठे चाललास अंधारात?
बाबांकडे.
तुझे तुझे कपडे घेऊन चाललास?
हा.
आईच बघ तुझे कसे दिसत आहेत मांजरीसारखे. बाय बाय. अंधार आहे तिकडं, इकडे.
कुठं आणणार आहे?
माझ्यासोबत जा, इथं थांब.
कुठं? कुठं करणार?
माझे कपडे नाही काढणार तू? मग काढून दे ना माझे कपडे पण, हेल्प कर ना आईला.
हे म्हणे हे मग करते ना. हे धर. हे पण करू का? तू तुझे काढ.
मी माझे काढू का बरं?
हा. मी काढतो.
तू नाही काढणार माझे?
काढतोय हो. हे धर. मी एक माझी पपडी पडलेत. क्लिप हे क्लिप.
तुझे कपडे दे ना माझ्या हातात. हां, तुझे कपडे तू घेणार?
नको.
टेरेसवरून कपडे आणल्यानंतर मी गॅस शेगडी व्यवस्थित स्वच्छ करून घेतली. भांडी धुण्याच्या वेळी शेगडी जरा गरम होती, त्यामुळे मी लगेचच्या लगेच धुतली नाही. गरममध्ये जरी काचेची शेगडी धुतली तर ती तडकण्याची भीती असते, त्यामुळे थोडंसं थंड होऊ द्यावं लागतं. आणि नंतर किचन ओटा आणि गॅस स्वच्छ साफ करून घेतला. हे बघा अशा प्रकारे.
ए लागले मला, ए लागले. ए ए लागले मला, ए लागले.
हंसते रह जाएंगे और मैं जो चाहूंगा वो करूंगा।
इकडं इकडं आणि इकडे बघा. मला ए लागले, मला ए लागले.
तुला येड लागलंय?
ए नाही.
लागले.
भांडी, किचन ओटा वगैरे व्यवस्थित साफ झाल्यानंतर मी झाडू मारून घेतला. त्यानंतर झोपण्यासाठीची तयारी झाली. कपडे वगैरे सर्व टाकून दिले आणि मला आणखी भाज्या स्वच्छ करायच्या होत्या, सगळ्या निवडून ठेवायच्या होत्या. तोपर्यंत शंभूला आणि बाबांना कपडे टाकून दिले.
Shambhu, good night.
Good night.
झोपलास तू? औषधं घेतलेस?
हा.
काय बघतोयस?
टीव्ही
स्पायडरमॅन नाही, स्पायडरमॅन.
स्पायडरमॅन.
स्पायडरमॅन बघतोस?
हा.
ओके, झोपा मग आता. Close your eyes, close your eyes. डोळे बंद करा. असे बंद करतात डोळे.
हा.
हा, गुड नाईट बोला सगळ्यांना. Good night, good night everybody.
Good night. Good night.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कोणी? आम्ही दोघं.
<laughs> तुम्ही दोघं नाही, सगळ्यांना सांगा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कोणी? कोणाला?
शंभूला कपडे टाकून दिल्यानंतर जे कपडे आणली होती सुकलेली त्याच्या व्यवस्थित घड्या करून घेतल्या आणि कपाटामध्ये ठेवून दिले. त्यानंतर जे आपल्या टॅबलेट आहेत रोजच्या त्या घेतल्या आणि नंतर बसली मी भाजी निवडायला. मंडईतनं जे काही भाजीपाला आणला होता तो सगळा सॉर्टेड केला. गाजर, काकडी, बटाटे, शेवग्याच्या शेंगा, दोडका, मेथीची भाजी आणि हिरव्या मिरच्या वगैरे मी घेऊन आली होती. हे सगळं व्यवस्थित साफ करून फ्रीजमध्ये ठेवून दिलं. बटाटे बटाट्याच्या जाळीमध्ये ठेवून दिले. हिरव्या मिरच्या मी आणल्या आणल्याच त्यांचे देठ काढून स्वच्छ साफ करून घेत असते आणि एका डब्यामध्ये भरून ठेवते. अशा प्रकारे हिरव्या मिरच्या देठ काढून जर फ्रीजमध्ये ठेवल्या तर महिनाभर व्यवस्थित राहतात. तेवढे दिवस तर राहत नाहीत शिल्लक, लवकर संपून जातात 15 दिवसात, पण अशा प्रकारे ठेवल्या तर व्यवस्थित राहतात. त्यानंतर स्वच्छ फ्रीजचा जो ट्रे आहे भाज्यांचा तो पुसून घेतला
एक टोमॅटो टाकू.
थांब थांब बाळा, थांब दे इकडं.
आणि व्यवस्थित भाज्या वगैरे पुसून त्यात सर्व भाज्या व्यवस्थित ठेवल्या.
हे हे हे.
थांब बाळा, थांब ना पिल्लू, थांब शंभू.
त्याला बंद करतोय मी आता. बंद करून बाळा
नाही.
बघू इकडे.
लवकर इकडे.
काकी.
शंभू,
आ,
लवकर इकडे बाळा.
मी ठेवतोय, मी ठेवणार आहे.
दे.
काकडी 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 काकडी. आता भाजी.
अशा प्रकारे व्यवस्थित डब्यात भाज्या ठेवल्या. त्यानंतर घेतली मी मेथीची भाजी स्वच्छ करण्यासाठी आणि मेथीची भाजी निवडल्यानंतर मी एका कपड्यामध्ये ठेवून ती फ्रीजमध्ये ठेवत आहे. त्यामुळे भाजी अजिबात सुकत नाही आणि व्यवस्थित 2 दिवस तरी फ्रेश राहते. त्यानंतर सकाळीसाठी लागणार होता लसूण. मी आधी सोलून ठेवला नव्हता, त्यामुळे आत्ताच सोलून ठेवते. त्यामुळे सकाळी जरा कामं पटपट आवरतात, त्यासाठी मी लसूण सोलून घेतलेला आहे. तुम्हाला माझे व्हिडिओज आवडतात की नाही प्लीज कमेंट करून सांगत जा. आणि प्लीज चॅनलला ज्यांनी कोणी आणखी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि प्लीज कमेंट करून सांगत जा की आणखी काय नवीन नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला आवडेल किंवा आणखी कसले ब्लॉग आवडतील ते प्लीज कमेंट करून सांगा, म्हणजे मला काहीतरी इम्प्रूव्हमेंट करता येईल. शंभूला दुपारी ताप आलेला, तर मी त्याला औषध दिलेलं 4-4:30ला. त्यामुळे संध्याकाळी झोपताना त्याला लगेच औषध दिलं नव्हतं आणि त्यामुळे रात्री 2:30लाच त्याला ताप आलेला.
काय होतं बाबू?
पहा किती सुकून गेलं.
ताप आली? हं, दुखतंय.
खूपच जास्त ताप होता, त्यामुळे त्याच्या डोक्यावर मी जरा थंड पाण्याच्या मीठ टाकून जे आपण पाणी बनवतो त्याच्या पट्ट्या ठेवलेल्या, त्यामुळे त्याला जरा बरं वाटलं.
बोल की. थंड वाटतंय? थंड वाटतंय का? <laughs> आता हसत आहे नंतर. येडं.